आंतरराष्ट्रीय दर्जाचा सहकारातील मानदंड असलेला वारणा पॅटर्न. अपडेटसाठी यूट्यूब चॅनल Warana Vishva Warananagar subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा. शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी दुपारी 12:15 वाजता सुराज्य फाउंडेशनच्या वतीने सहकाराचा निष्काम कर्मयोग साकारणाऱ्या वारणेच्या भूमीमध्ये 17 वर्षांपासून निरंतर सुरू असलेला UPSC परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून यश मिळवलेल्या यशवंतांचा गौरव सोहळा व्हिजन 2024 वारणा समूहाचे प्रमुख आदरणीय आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकर साहेब यांचे शुभ हस्ते सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय NH Patil sir, Warna समूहातील विविध संस्थांचे आदरणीय पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
एक प्रशासकीय अधिकारी त्याच्या संपूर्ण आयुष्याच्या प्रशासकीय सेवेचा अनुभव ज्या वेळेला देशासाठी वापरायचा ठरवतो, त्यावेळेला एस जयशंकर सारखा जागतिक पातळीवरचा भारताला लाभलेला परराष्ट्र मंत्री सुद्धा निर्माण होऊ शकतो. ही ताकद तुमच्या या सेवेमध्ये आहे आणि हा विचार तुम्ही जगाला देऊ शकता, देशाला देऊ शकता.
प्रेम आपल्या भारत मातेवर करावं, प्रेम आपल्या कार्यावर करावं, प्रेम सर्व सजीव निर्जीवावर करावं, प्रेम आई वडील आणि आपल्या गुरुवर करावं, प्रेम सुराज्य फाउंडेशनच्या व्हिजन गौरव सोहळ्यावर करावं आणि जमलंच तर प्रेम स्वतःवर करावं.
मंडळी, सहकारातून सर्वांगीण विकास आणि समाज उन्नती हा वारणेचा संस्कार आहे, विचार आहे, आचार आहे, उच्चार आहे. हीच संकल्पना सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे, विलासराव दादा कोरे, सावित्री अक्का कोरे, शोभाताई कोरे, आईसाहेब आणि त्यांच्या निष्ठावंत सहकार्यांनी वारणेच्या खोऱ्यामध्ये रुजवली आणि समाजाचा सर्वांगीण विकास साकारला. सहकार चळवळीचा मानदंड असलेल्या वारणा समूहाचा देश विदेशातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, संस्थांनी गौरव केला. वारणा समूह आज सहकारी विविध उद्योग आणि शिक्षणासह अनेक क्षेत्रांमध्ये आपली प्रगल्भ प्रयोगशीलता यशस्वी करून सातत्याने नवी भरारी घेत आहे.
जेव्हा जेव्हा सहकाराचा विषय येतो, ग्रामीण विकासाचा विषय येतो, पंचायती राज डेव्हलपमेंटचा विषय असेल किंवा अन्य काही विषय असेल, तर वारणेचं नाव देशामध्ये मोठ्या आदरानं आणि मानानं घेतलं जातं.
कोरे कुटुंबियांचं शैक्षणिक, सामाजिक आणि औद्योगिक जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते सहसा कुणाला जमणार पण नाही. आणि इकडे यायचं कारण पण हेच की चार गोष्टी मलाही तुमच्याकडून शिकायला नक्कीच मिळत.
गेली 17 वर्षे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील प्रतिवर्षी अंदाजे 20,000 लोक आवर्जून या सोहळ्यामध्ये यशवंतांनी व्यक्त केलेल्या भावभावनांची अनुभूती घेत आहेत. त्यांचे हे विचार सर्व क्षेत्रातील सर्व स्तरातील लोकांना मार्गदर्शक ठरत आहेत. या वर्षीच्या सोहळ्यामध्ये उपस्थितांच्या मनातील विविध प्रश्नांना हे यशवंत मुक्त संवादातून अभिव्यक्त होणार आहेत. त्यांच्या प्रकट भावविश्वातून, उत्तरातून समाजातील प्रत्येक घटकाला आपल्या भवितव्याची प्रेरणा मिळणार आहे.
स्पर्धा कोणाबरोबर असावी? ह्यांच्याबरोबर माझी स्पर्धा नव्हती, माझी स्पर्धा माझ्याबरोबर होती. मी असा विचार करत होती की कालची कश्मीरा आणि आजची व उद्याची कश्मीरा कशी बेटर आणि बेटर असू शकते.
कुठंतरी एका वैचारिक चळवळीमधनं निघालो होतो आणि ज्यावेळेस मी पाटील साहेबांना, कोरे साहेबांना ऐकत होतो, त्यावेळेस मला जाणवत होतं की विचार असल्याशिवाय कार्य होऊ शकत नाही.
फाउंडेशन गेली 18 वर्षे महाराष्ट्रातील अनेक हायस्कूल्समध्ये सुराज्य स्पर्धा परीक्षा फाउंडेशन कोर्स राबवित आहे. पुढे जाऊन या विद्यार्थ्यांनी UPSCमध्ये यश मिळवावे हा या पाठीमागचा फाउंडेशनचा उद्देश आहे.
सर, सांगायला आनंद होतोय की 7-8 वर्षापूर्वी मी समोर बसलो होतो आणि त्यावेळी मला चांगलं आठवतं की पाटील सर बोलले होते तेव्हा कदाचित याच्यातूनच एखादा यशस्वी होऊन पुढे येईल आणि सर तुम्ही ते बोलला होतात आणि आज मी समोर येऊन बसलोय.
कोणत्याही परिस्थितीला खंबीरपणे सामोरे जाणारा नवा माणूस आणि नवा समाज घडवणारी नवी उर्मी म्हणजेच सुराज्य फाउंडेशन.
जब आंखों में अरमान लिया, मंजिलों को अपना मान लिया, मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया.
2008 ते 2023 अखेर व्हिजनचे संपूर्ण कार्यक्रम प्रदर्शित करणाऱ्या Warana Vishva Warananagar या यूट्यूब चॅनेलला उदंड प्रतिसाद मिळत आहे. सर्व स्तरातील आणि सर्व क्षेत्रातील लोकांना हा कार्यक्रम दिशादर्शक आणि उपयोगी ठरत आहे.
एक तर इथं पडलेली जी ठिणगी आहे ती एवढी मोठी आहे की त्याची ज्वाला नक्कीच होणार आहे.
खऱ्या अर्थानं आजच्या नव्या पिढीला एक नवा प्लॅटफॉर्म देणार हा कार्यक्रम आहे.
म्हणूनच आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण, शनिवार दिनांक 29 जून 2024 दुपारी 12:15 वाजता Warananagar येथे सुराज्य फाउंडेशनच्या वतीने संपन्न होणाऱ्या व्हिजन 2024 गौरव सोहळ्यास आपले कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांसह उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.